आजपर्यंत शेतकऱ्याचा सातबारा होणार कोरा. महाराष्ट्र राज्याचे अधिवेशन नुकतेच पार पडले. या अधिवेशनादरम्यान विविध गोष्टीवर चर्चा झाली, पण त्यामधील सर्वात महत्त्वाची चर्चा म्हणजे कर्जमाफी संदर्भात झालेली आहे. नेमकेच हिवाळी अधिवेशन नागपूर येथे पार पडले. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी बघणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आपल्याला सविस्तर बातमी मिळेल. व आपण तसेच यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया कसल्याही वेळ न घालवता. महायुती सरकारने या निवडणुकीआधी त्यांच्या वचननाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिलेले होते. त्यामुळे महायुती सरकार सत्तेवर येताच शेतकऱ्यांना अशी आशा लागून होती की या अधिवेशनात काही होईल. तर हो शेतकरी मित्रांनो, तसे झालेले आहे. कर्जमाफी संदर्भात सत्ताधारी व विरोधी पक्षावरून चर्चा झालेली आहे व तसेच RBIने सुद्धा कर्जमाफीवर एक घोषणा केलेली आहे. विरोधी पक्षाचे आमदार हे संसद भवनात बोलत असताना विजय वडेट्टीवार कर्जमाफीवरून महायुतीला चांगलाच प्रश्न यांनी केलेला आहे. ते म्हणतात की आपलं सरकार स्थापन होताच शेतकऱ्यांना दिलेले वचननामा शेतकरी कर्जमाफी, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी कर्जमाफीवरून महायुती सरकारकडे डोळा लावून बसलेला आहे, असं बबन लोणीकर विधान संसदेत भाषण करत्यादरम्यान हे असे बोलत होते. व तसेच विरोधकच नाही तर भाजपचे आमदार बबन लोणीकर हे सुद्धा असे म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांसमोर सांगितले होते की शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू. तसेच त्यांनी देवेंद्र फडणवीस, अजित पवार व एकनाथ शिंदे साहेब यांना टोला लगावला की आपल्याकडे राज्यातील शेतकरी वाट वाट बघत बसलेले आहे, कर्जमाफी कधी होईल अशी वाट बघत बसलेली आहे, आशा धरून बसलेले आहे. व देवेंद्र फडणवीस यांनी राजकारण निवडणुकीच्या वेळेस खूप भाषणामध्ये सांगितले होते की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू, आणखीन विविध गोष्टींचा त्यांनी जाहीरनामा जारी केलेला होता महायुती या सरकारने निवडणुकीच्या दरम्यान. अधिवेशन संपत येताच काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी देवेंद्र फडणवीस यांना असे विचारले की जाहीरनाम्यामध्ये व निवडणुकीच्या भाषणादरम्यान आपण सतत असे बोलत होता की सातबारा कोरा करू. नाना पटोले देवेंद्र फडणवीस यांना म्हणतात की आपण मार्चपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा करावा. त्यांनी असे महायुती सरकारला आवाहन केले आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना असे उत्तर दिले की आम्ही जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे आमचा शब्द बाळगू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. फक्त सातबाराच नाही तर बाकीच्या गोष्टी पण जाहीरनाम्यामध्ये सांगितलेल्या त्या देखील पूर्ण करू. महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा हा अगोदर पूर्ण करू. तर RBIने सुद्धा कर्जामध्ये वाढ केलेली आहे. RBIने सांगितले की कोणतीही वस्तू गहाण न ठेवता 2 लाखापर्यंत कर्ज मिळेल. दिवसेंदिवस महागाई वाढत असून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे असे RBI म्हणते. आपल्याला माहिती कशी वाटली आपण कमेंट बॉक्समधून नक्की सांगावे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करा, म्हणजेच अशी नवनवीन व्हिडिओ आपल्यापाशी लवकरात लवकर पोहोचेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान जय किसान.